महाराष्ट्र राज्यात निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विविध पदनियुक्त्या करण्यात येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या नेतृत्वाखाली बदलापुरातील पदाधिकाऱ्यांच्याही पदनियुक्त्या नुकत्याच करण्यात आल्या. पक्षाच्या माध्यमातून अंबरनाथ तालुका उपाध्यक्षपदी सचिन साळुंखे यांची निवड करण्यात आली. यावेळी डॉक्टर अमित गोईलकर यांचेही विशेष सहकार्य लाभलं असल्याचं सचिन साळुंखे यांनी सांगितलं. काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अनेक बदल करण्यात आले. पक्षबांधणी करण्यासाठी व नवीन पदाधिकाऱ्यांना संधी या माध्यमातून देण्यात आली आहे. सचिन साळुंखे यांची पदनियुक्ती अनेक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. पदनियुक्तीनंतर सचिन साळुंखे यांच्या माध्यमातून व सहकाऱ्यांच्या मदतीनं वांगणी शहरातील अडीअडचणींवरती मार्ग काढण्याचं आश्वासन यावेळी सचिन साळुंखे यांनी माध्यमांशी बोलताना दिलं आहे. त्याचबरोबर यावेळी बोलताना त्यांनी एका विषयालाही हात घातलाय. नारळ फोडून सुरू केलेली कामं ही अपूर्ण अवस्थेत ठेवली जातात, ते पूर्ण करण्यासाठी मी जातीनं लक्ष देईल, असेही ते म्हणाले आहेत. या संदर्भात अधिक माहिती सचिन साळुंखे यांनी दिली आहे.
माझी जी निवड आहे प्रामुख्याने हे मोठं श्रेय म्हटलं तर डॉक्टर अमित कुमार गोविलकर साहेब, आमचे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष भरतभाऊ गोंधळे साहेब आणि तांबले साहेब आणि आमचे सहकारी जसे युवराज गीत आहेत आणि इतर सहकारी. माझी पुढची भूमिका अशी असणार आहे की वांगणी शहरामध्ये आज जो काय गोष्टीचा प्रभाव आहे, म्हणजे अडचणी आहेत, प्रभाव म्हणण्यापेक्षा अडचणी, ज्याच्यामध्ये हॉस्पिटल आले, पोलीस स्टेशन आले आणि नारळ फोडून न होणारे कार्यक्रम, म्हणजे असं मी म्हणणार नाही की नारळ फोडून होतच नाही की होतात, पण काही समस्या अशी आहेत की ज्या वारं म्हणजे कायमस्वरूपी आहेत पण त्या होतच नाही सॉल्व. ह्याच्याकडं माझं प्रामुख्याने लक्ष असणार आहे. ज्याच्यामध्ये खूप म्हणजे लोकांच्या तक्रारी जायचे कुठं, लोकांच्या तक्रारी मांडायच्या कुठं, आज हे लोकांना समजत नाही आहे. तर ह्याकडं माझा जास्त विशेष आकर्षण असणार आहे की हा प्रश्न सोडवावे. यासाठी जे आमच्यासोबत ब वांगणी शहराचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष आहेत, अध्यक्ष आता जी चंद्रकांत भोईर साहेब, राजेश आणि महाडिक साहेब ह्यांच्या माध्यमातनं तो प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्यावर एक जबाबदारी म्हणून जी दिलेली आहे, अध्यक्ष, कार्याध्यक्ष, वॉर्ड अध्यक्ष, ही पूर्णतः पूर्ण करून घेणे ही माझी सर्वश्रेष्ठ जबाबदारी असणार आहे. कारण पद ही एक जबाबदारी असते, ह्याची मला पूर्णपणे भान, जो विश्वास माझ्यावर जो दाखवलेला आहे श्रेष्ठीने, तो विश्वास पूर्ण करणे ही सर्वात मोठी भूमिका आमची असणार आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर.